तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आपली मस्त आणि मजेत. तुमचं पहिलं स्वागत आहे आपल्या Saahil Mhatre Vlogsला. आणि आज परत एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. सो आज आपण आलो तर CSMTच्या फिश मार्केटला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज फिश मार्केटला आलोय आणि मी फर्स्ट टाइम हा व्हिजिट करतोय. तर चला आता न थांबता भेटतो डायरेक्ट तिथे. पण चॅनलवर नवीन येतात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज आपण फायनली पोहोचलेलो आहोत फिश मार्केट. फिश मार्केट लयच मोठा आहे. चला मग, तर काका बघा काय कटिंग करतात, एक नंबर कटिंग आहे काकांची.
तू काय व्हिडिओ घे.
हो व्हिडिओ घेतोय. काकांची कटिंग बघ कसली परफेक्ट एकदम. काका पार्सल विर्सल देतात का?
हॉटेलच्या माणूस.
ऑर्डर आहे का? काका ऑर्डर वगैरे घेतात गाईज, बघू शकता. बघा सगळा ऑर्डरचा माल आहे आणि कटिंग बघ एकदम प्रॉपर. घेतो. मावशीकडे बांगडा आहे. मावशी बांगडा कसा आहे वाटा? सगळं 200चे. ही 200 रुपये पूर्ण वाटा आणि ही 200चा आणि ती 400ची. काय 400ची बघा किती जास्त आहे आणि 200ची पण मस्त आहे. ताजी ताजी मच्छी आहे, सगळी ताजी आहे बघा. आणि जर यायचं असेल तर मावशीकडे नक्की या. हा हा घेते घेते 100. कसं आहे मावशी? हा 200ला वाटा का? हा 200ला गाईज. आणि हा मोठावाला 1200ला सगळी. आणि हा हे पण 200 गाईज. ताजी एकदम बोंबील बघा, ताजं एकदम पूर्ण मस्त एकदम ताजं ताजं आहे. आणि ही कशी आहे कोलबी? 200लाच वाटा गाईज, 200ला वाटा बघा, ताजी ताजी मच्छी. आणि ही कशी आहे? 400ला. हा 400ला गाईज, 400ला आहे बघा, मोठी साईज एकदम अशी. आणि सगळे 400लाच आहेत का? एक वाटा 400ला. बघा 400ला गाईज 7 आहेत, 6 आहेत. 300 पर्यंत देत मावशी, 300 पर्यंत देतील. जर कोणाला यायचं आहे तर 100% या आणि घ्या. आणि मावशी हा कसा? मावशी हा 200ला 3 आहेत, मोठं मोठं आहेत बघा काही. आणि मांदेली मावशी 100, 100ला वाटा गाईज. हे बघा मोठी आहे. आणि तो मोठावाला वाटा 600ला. तर गाईज नक्की या मावशीकडं आणि घ्या. मावशी कमी पण करेल ना मावशी? कोण जर आला तर कमी कराल ना? कमी सुद्धा करेल. तर या आणि विजिट करा. Thank you. आता आपल्याकडे काका आहेत. काका तुमचं नाव काय?
आमचं नाव बाबुराव मुळीक.
तुम्ही कधीपासून इथे व्यवसाय करताय?
20 वर्ष झाले.
20 वर्ष आली. आणि काय माहिती द्याल आपल्या फिश मार्केटबद्दल?
बोला ना, तुम्हाला काय माहिती पाहिजे?
तुम्ही सांगा काय माहिती द्याल मला सांग.
हे बघा पापलेट किलोमध्ये 8 आहेत. नाही नाही, हा, हे 700 रुपये किलो आहे.
किलोमध्ये 8 आहेत. आणि कसं आहे? 700 रुपये किलो.
हा,
गाईज बघा, एकदम ताजा ताजा पापलेट आहे,
700 रुपये किलो आहे, 700. एकदम ताजा पापलेट आहे.
ताजा पापलेट आहे. आणि अजून काय? अजून
अजून हे रावस आहे, 400 रुपये किलो आहे.
रावस 400 रुपये किलो गाईज.
अर्धा किलोचे 500 ग्रामचा एक आहे, 500 ग्रामचा.
हे बघा किती मोठा आहे
हा हा हलवा आहे बारका छोटा.
हा बारकावाला.
हा किलोला 3.
किलोला 3, 350चा भाव आहे.
हा 350चा भाव आहे.
आणि मोठावाला
हा मोठा 450 रुपये.
450 रुपये. गाईज हा हे बघा, हाताचा मोठा आहे, एवढा मोठा आहे तो आणि ताजा ताजा आहे. अजून
आणि ही वाम काळी वाम आहे.
काली वाम
हा 3 किलोची एक आहे, 200 रुपये किलो आहे.
3 किलोची एक. उठा के देखा ना
एक वाम 3 किलोची आहे. एक वाम 3 किलोची आहे.
गाईज, किती मोठी आहे बघा ती वाम, एक नंबर.
हा 200 रुपये किलो आहे, 200 रुपये.
200 रुपये, 200 रुपये किलो आहे गाईज. अजून
अजून काय पाहिजे तुम्हाला?
सांगा तुम्ही, सगळं सांगा.
हे दाडा आहे, दाडा
कुठली?
दाडा दाडा मच्छी दाडा.
दाडा.
हा दाडा दाडा.
ओके, ही कशी आहे?
हे 550 रुपये किलो आहे.
550 रुपये किलो.
हा 2.5-3 किलो आहे.
ओके,
हे करली करली हे 200 रुपये किलो.
करली आहे 200 रुपये किलो.
हा हे टोळ, ही करली 200 रुपये किलो.
तुम्ही या साईडला. 200 रुपये किलो करली आहेत गाईस. आणि टोल कशी आहे?
टोळ 160 रुपये किलो, 160.
160 रुपये किलो आहे. बघा किती मोठ्या मोठ्या टोली आहेत, मस्त ताजा आहेत.
हे ताम ताम.
ताम
हा हे ताम 400 रुपये किलो आहे, 400 रुपये.
400 रुपये किलो.
हा 5 किलो, 4 किलो, 3 किलो असं मिक्स आहे.
ओके,
हा हे चकला.
चकला
हा एक 1.5 किलो वाला आहे, 200 रुपये किलो, 200 रुपये किलो, 200.
200 रुपये किलो.
400 350.
गाईस बघा एकदम सगळी फ्रेश मच्छी आहे, फ्रेश, पूर्ण फ्रेश मच्छी आहे.
5 किलो 100 ग्राम, 5 किलो 100 ग्रॅम.
आणि ही कुठली मच्छी?
हे घोल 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 घोल.
गोल आहे. अच्छा, गोल कशी आहे?
हे घोल. हे छोटे 350 रुपये किलो.
350 रुपये किलो.
हा आणि हे करकरा सफेद, हे बी 350 रुपये किलो.
करकरा 350 रुपये किलो. आणि ही
हे बाई हे कुपा कुपा, हे खवली कुपा म्हणायचा.
कुपा कसा आहे? खवली कुपा आहे का तो?
हा हे 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो.
हा
आणि ती सेमच आहे वाटतं.
हा हे सेमच आहे. हे मोठे, हे लहान आहे.
आणि ती किती किलोची असेल?
तेच मोठं आहे. एक 25-30 किलो आहे, 30 किलो तेवढं.
25-30 किलोचा आहे.
हा क्या लगा बोल चल.
ऐसा उठाव ना, नाही तो ऐसा उठाव ना दोनों हाथ में ऐसा.
तर गाईज कोणाला यायचं असेल तर नक्की या आणि व्हिजिट करा. सगळा ताजा ताजा मावरा आहे, एकदम ताजा आहे गाईज, एकदम ताजा ताजा मावरा आहे. या तुम्ही आणि व्हिजिट करा. काका तुमचा नंबर देऊ शकता का जर कोणाला घ्यायचं असेल तर? ठीक आहे, मी नंबर तुम्हाला इथे खाली दिसत असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा काका. ठीक, 350 किलो, 350 किलो आहे गाईज पापलेट, मीडियम पापलेट आहे, मस्त एकदम ताजा आहे. और कोलबी 600 रुपया गाईज, मोठी कोलबी आहे बघा, 600 रुपये किलो. और बाय छोटी वाली आहे, हा माहिती आहे, ते कशी आहे? 400, 400 रुपये गाईज, मस्त एकदम आहे बघा, ताजी ताजी आहे बघा. और ये कैसा है?
250 रुपये किलो है।
250 रुपये किलो आहे, तांब आहे. और ये 100 रुपये किलो. और ये
120।
120. और वो वाला
वो खजूरा है, 500 रुपये किलो।
खजुरा 500 रुपये किलो खजुरा आहे गाईज. आता आपल्यामध्ये काय बोलतात ते मला पण नाही माहिती हिला. जिताडा, हा सॉरी जिताडा, वो दिखाई नहीं उधर का चेहरा. जिताडा काय जिताडी बघा, जिताडा कसला ताजा एकदम असा एकदम. और एक बड़ा वाला कैसे? 400 का. और वो 130. पापलेट बघू शकता आता, हे बघा पापलेट बघा, ताजा बघा कसला आहे पापलेट, एक नंबर ताजा आहे. बघा पापलेट, पापलेट कसं आहे हा? 750, 750 रुपये किलो. आणि हा 600 रुपये. हा जरा बारीक आहे बघा, हा 750. आणि हे कसे आहे? 300 रुपये गाईज. साईज बघू शकता. काका ही कशी आहे? 120 आहे. आणि मुशी
150 रुपये किलो, 150.
150 रुपये किलो गाईज मुशी. म्हणजे बघा पूर्ण एकदम तो मोठावाला कसा आहे? कसा आहे? 250 रुपये किलो आहे गाईज. मोठा बघा किती मोठा आहे तो. काका हा मोठा जिताडा कसला कसा आहे? 500 रुपये किलो गाईज. जिताड्याची साईज बघ कसली मोठी आहे, एकदम सणाना, एकदम ताजा ताजा मावरा असा सगळा किलोवरती किलोवरती निघतोय बघा.
गाईस चिंबोरी बघा, चिंबोरी ये निकाला हुआ है ना हाथ से खन के.
निकाला हुआ है.
गाईस खणलेली चिंबोरी आहे बघा, खणलेली चिंबोरी भाई, कसली मोठी मोठी आहे, कसला आहे बघा एकदम दणक्या, एक नंबर आहे. और ये कैसे है? ये 200 रुपये. आणि ही गाईज हे बघा खणलेली चिंबोरीची 400 रुपये रेट आहे आणि ही 200 रुपये रेट आहे. और ये सारा सेम ही है क्या?
ये 250.
ये 250 रुपये, हे छोटे आहेत. आणि या बघा भाई, ये बघा गाईस कसला आहे दणक्या एकदम. एक शिंगडा तरी बघा खावायला काय भारी वाटेल भाई. हे कैसे आहे?
600 रुपये.
हे 600 रुपये आहे.
बाथरूम करने
ये कैसा? 600 रुपये किलो, 600 रुपया किलो आहे, 600 रुपये किलो आहे.
600 रुपये किलो.
बघू शकता गाईज, कोणाला घ्यायचा असेल तर नक्की या यांच्याकडे आणि विजिट करा, बिंदास देतील आणि कमी सुद्धा करतील. कम करोगे ना थोडा कुछ, 100% कम करतील, तर नक्की या आणि घ्या. गाईज हा बघा मोठा आहे काय गाईज, साप कसला मोठं मोठं आहे बघा. कैसा है इसका भाव? ये कैसा है? ये कैसा है? 1800 रुपये किलो आहे गाईज, मोठी आहे बघा एकदम. आता गाईज कोलबी घ्यायला, कोलबी कैसा है?
260.
260. और ये वाला
300.
ये 300 है गाइस. और ये 250. किती बारीक आहे बघा, बघा ताजी कोलबी आहे. आणि ये टाइगर प्रॉन कैसा है भाई? ओ भाई, भाई ये कैसा है? 350. मोठी आहे बघा कोलबीच कोलबी. कोलबी बघा, टायगर प्रॉन. ये कैसा है? 400 रुपये किलो. बोंबील कैसे अंकल? अंकल अंकल बोंबील कैसे है?
कैसा बोंबील?
70 का भाव?
70चा भाव आहे. एक नंबर, 70 रुपये किलो. सो गाईज चला मग आता हा ब्लॉग इथेच ॲड करतोय. हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कोणाला यायचं असेल तर काय नाही, जस्ट तुम्हाला ना CST स्टेशनच्या बाहेर यायचं राईट साईडला, आणि राईट साईडला चालतच यायचं आहे सरळ सरळ, काही चेंजेस नाही करायचं. तुम्हाला सरळ आलात ना बघा या साईडला तुम्हाला भेटून जाईल. आणि राहिली गोष्ट दुसरी तर भाई सपोर्ट द्या तुमच्या भावाला. आणि नेक्स्ट ब्लॉग कुठल्या मार्केटवरती पाहिजे ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या तुम्ही आणि तुमच्या घरच्याची सुद्धा. आणि फटाफट सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.